वाढवण बंदर संघर्ष समिती, मच्छीमार संघटनासोबत इतर संघटनांनी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखण्यासाठी हाक दिली होती. त्यानुसार आज सकाळपासूनच चारोटी येथे नागरिकांचा जनसागर तयार झाला होता. डहाणूतील चारोटी येथे वाढवण बंदर संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली जवळपास 2.5 तास रास्ता रोको करण्यात आला होता. यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने दोन्ही बाजूस 15 ते 20 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाढवण बंदर विरोधात स्थानिक संघटना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले होते. या राष्ट्रीय महामार्गावर जवळपास 5000हून अधिक नागरिकांनी उपस्थिती नोंदवली होती. जनसंवाद अभियानांतर्गत वाढवण बंदर विरोधी आंदोलकांना 5000 बॉटल्स पाण्याचे वाटप करण्यात आले होते. वाढवण बंदराला विरोध करण्यासाठी वाढवण विरोधी संघर्ष समिती व इतर 23 संघटनांनी आज कासा पोलीस स्टेशनच्या हद्दीत चारोटी येथे मुंबई अहमदाबाद या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले होते. यामुळे भर उन्हात सुरू असलेल्या या आंदोलनात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. उन्हाचा विपरीत परिणाम होऊन कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पालघर पोलीस विभागाने जनसंवाद अभियानांतर्गत सहभागी दानशूर व्यक्तींच्या मदतीने 5000 पाणी बॉटल्स आंदोलकांसाठी उपलब्ध करून देऊन माणुसकी व कर्तव्यनिष्ठेचा एक वेगळाच आदर्श घालून दिला.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.